काम करतोय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते निवडून जरी आमदार नसतील आले तर या कर्जत मतदारसंघातील प्रत्येक जनसामान्यातील मनातील आमदार आदरणीय सुधाभाऊ घरे साहेब कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असले एकनाथ धुळे साहेब त्याचबरोबर नारायणजी ढामसे कल्हापूरचे अध्यक्ष संतोषजी श्रीखंडे पक्ष प्रवेश होतो ते अमेशजी जुवारी त्याचबरोबर त्यांच्या समवेत प्रवेश करणारे सर्वच त्या गावातील आणि पंचायतीतील प्रमुख कार्यकर्ते व्यासपीठवर उपस्थितले सर्व ज्येष्ठ नेते मंडळी दोन्ही तालुक्यात आलेले प्रमुख पदाधिकारी उपस्थित आणि पत्रकार <laughs> सर्वप्रथम मनापासून मी अभिनंदन करतो की आपण आजही त्याच उत्साहात आणि त्याच जोशात <laughs> काम त्या ठिकाणी करताय पण एकच गोष्ट माझ्या प्रत्येक वक्त्याची नेत्याची मला थोडीशी काही खटकली ती म्हणजे आपण जण असं म्हणतोय की आपण सत्तेमध्ये नाही <laughs> आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटात आहोत आपण शरद पवार गटात नाही <laughs> त्याच्यामुळे <चाँगे। laughs> आज <laughs> महायुतीच्या ह्या सरकारमध्ये तेहतीस टक्के वाटा हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आहे आणि आपण सर्वजण त्या ठिकाणी सत्तेमध्ये पातळीवर काही अडचणी जरूर असतील मी काही त्या बाबतीत नाकारणार नाही त्याच्यामुळे स्वाभाविकच आपल्याला त्या गोष्टींची जाणीव होत असेल किंवा उडी भासत हो। असेल मात्र भारतीय जनता पक्ष असेल शिवसेना असेल आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल हे तिन्ही पक्ष आज महायुती म्हणून राज्य सरकारमध्ये काम करतात एनडीएचा घटक म्हणून आपण केंद्र सरकारमध्ये आणि राज्य सरकारमध्ये आपण त्या ठिकाणी एकत्रित्या काम करत असतात नेते मंडळी एकत्र येतात आणि स्वाभाविकच कार्यकर्त्यांवर कधी कधी कळत न कळत अन्याय होतो अशी एकत्रित भावना आपल्याला कार्यकर्त्यांमध्ये निर्माण होते ती काही चुकीची असं काही मी मानणार नाही पण दिलेल्या प्राप्त परिस्थितीमध्ये सुद्धा सुधाभाऊ आपण पक्षाचा जो झेंडा आहे तो आपल्या मतदारसंघामध्ये अधिक भक्कम करण्याकरता अधिक बलवान करण्याकरता या सर्व सहकार्यांच्या साथीने आपण काम करतो हा मतदारसंघ तसं काही सोपा नाही कारण मुंबईला लगतचा पहिला मतदारसंघ तसा पाहिला गेला तर आपला त्या ठिकाणी येतो शहरीकरण मोठ्या प्रमाणावर वाढलेलं आपल्याला पाहायला मिळते त्याच्यामुळे कळत न कळत मुंबईचा सुद्धा प्रभाव आपल्या ह्या मतदारसंघामध्ये जरूर त्या ठिकाणी पडतो मात्र नेहमीच हा प्रभावाच्या विरुद्ध असलेला मतदारसंघ राहील आधी सुद्धा सुरेशी साहेब ज्यावेळेस निवडून आले सुद्धा परिस्थिती वेगळी होती कदा पराजय सुद्धा पत्कर टाकला आणि त्यांनी इथे विजयाची चव सुद्धा त्या ठिकाणी चालली आणि त्यांच्यासोबत असलेले जवळपास नव्याण्णव टक्के सहकारी आज समोर बसलेले मला पाहायला मिळत त्यामुळे पक्षाने काय चव उभार पाहिजे तर काही भाग नाही आणि त्याच्यातच पक्षाने प्रगतीच्या दिशेने वाटचाल केलेली आपण पाहिजे आज सदाभाऊ तुमच्या खबीर नेतृत्व आज पक्षाला इथे लाभ शासकीय योजना ये किती येते याच्यापेक्षा या भागातील ज्या मतदार बंधू भगिनी मला प्रेम दिलं त्यांची प्रामाणिकपणाने सेवा करण्याची भूमिका त्या ठिकाणी करतोय याच समाधान निश्चितच माझ्या सारख्याला त्या सा ठिकाणी बऱ्याच वेळा असं होतं की एखादा पराजय झाला कि मग घरात बसून स्वतःची निवडणूक आता पराजय झाला तेव्हा कार्यकर्त्यांची निवडणुकीत त्यांचं ते बघतील असं बऱ्याच वेळा अनुभव कदाचित व्यक्ती करण्यात या ठिकाणी होतो मात्र तुम्ही पूर्ण ताकदीने या ठिकाणी महिलांमध्ये दुसऱ्या दिवशीपासून करणार जसं तत्परी साहेब दोन चौदा साली हे एकवीसशे बावीसशे मतांनी पडलेले होते दुसऱ्या दिवशीपासूनच त्यांनी सुद्धा लोकसभा मतदारसंघाची मागणी सुरू केली आणि त्याचा प्रत्येक दोन हजार एकोणीस साली तत्परी साहेब जवळपास बत्तीस तेहतीस हजार मतांनी निवडून आपल्याला आलेले पाहायला मिळेल दोन हजार चोवीस पर्यंत तत्पेस ब्याऐंशी हजार निवडून त्या ठिकाणी आहे त्यामुळे सुद्धा ठीक आहे का जसं आपले नेते राष्ट्रीय अध्यक्ष अजितदा म्हणतात विजयाने हुरून जायचं नाही आणि पराजयाने खचून सुद्धा जायचं नसतं तसं आता माझी कार्यकर्त्यांना विनंती आहे ठीक आहे विधानसभेच्या निवडणुकीत झालं गेलं आपण उल्हास करीत गेलं असं मानून पुढची वाटचालीला आपण सुरुवात केली पाहिजे आणि त्याच्यातनं त्या मानसिक दुर्दैव रीत्या आपण बाहेर येताना आपल्याला दिसत ठीक आहे शैल्य आहे दुःख आहे की आज आपला नेता त्या ठिकाणी बसला असता झाचा अंधार आम्हाला मिळाला असता तसं मला आदिती निवडून आल्याचं आनंद आहे तसं थोडस दुःख सुद्धा आपण पराजय झाला याचं दुःख आमच्या सारख्या आम्हाला दुःख नाही काय पण ते थोडस बाजू उद्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आपण मिळून आता करणं गरजेचं आहे म्हणूनच आज इतक्या मोठ्या प्रमाणावर पक्षप्रवेश आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये होत आपल्याला पाहायला मिळतो त्यात आमसे साहेबांसारखे आमचे सहकारी असतील माझी सभापती आमच्या हिंदू ताई असतील किंवा बाकी सर्व हिंदूला काही असं काही सहकार्य आज सुद्धा जे प्रवेश करताय काय तर तसे काही तर सोपं नसतं की अशा लोकांना आपल्याकडे वळवून पण सुद्धा भाऊ तुमचा आसरा चेहरा आणि कार्यकर्त्यांचं तुमच्या पाठीमागे तर बळ याच्यामुळेच हीच खरी तुमची पुण्या आहे आणि तुमची ताकद आहे त्यामुळे आता तुम्ही हसत राहा आणि कार्यकर्ते तुमच्यावर तितकीच ताकत देत राहतील त्यामुळे त्या दिवशी जसं आपण नारायणरावांच्या पक्षप्रवेशाच्या दिवशी ठरवलं दर महिन्याला नाही तर आठवड्याला बारीक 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 पक्षप्रवेश घेत राहायचे ग्रामपंचायत सदस्यापासून ग्रामपंचायत सरपंचापासून पंचायत समिती जिल्हा परिषद असेल नगरसेवक नगर असेल जे जे कोण मंडळी आपल्यासोबत आपल्या प्रभावामध्ये येत आहेत त्यांना ते, विश्वासात घेत पक्षाची ताकद वाढवत आपल्याला पुढच्या कालखंडामध्ये काम करायचं आता विधानसभेची निवडणूक झाली पुढची येणार निवडणुकीला अजून साडेचार वर्ष आहे त्यामुळे गेल्या निवडणुकीच्याच परत ओढण्यापेक्षा येऊ घेतलेल्या ग्रामपंचायत निवडणुका असते खऱ्या अर्थाने कार्यकर्त्यांच्या जे निवडणुका म्हणतात त्या ग्रामपंचायत निवडणुका पंचायत समितीच्या निवडणुका जिल्हा परिषदच्या निवडणुका आणि नगरपालिकेच्या निवडणुका त्या ठिकाणी होत असतात आता याच्यासाठी मित्रांनो आपल्या सर्वांना तयारी लागायचं त्या संदर्भात महायुती होईल नाही होईल याच्यावर मी आज काही भाष्य करणार नाही त्या संदर्भातला निर्णय जिल्हा स्तरावर स्तरावर त्या ठिकाणी सुनावो होईल पण शेवटी आपल्याला पक्ष म्हणून आपली ताकद वाढवण्याची पूर्णपणाने मुभा आहे त्यामुळे त्या पद्धतीने आपण आपली वाटचाल करत राहू आणि येणाऱ्या कालखंडामध्ये जसं आपण विधानसभेच्या निवडणुकीत कर्जत तालुक्यामध्ये एक नंबरचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नव्हे तर अपक्ष म्हणून त्या ठिकाणी आपण होता घड्या चिन्ह असतं ते एखाद्या वेळेस चित्र जरूर वेगळं आपल्याला पाहायला मिळालं असतं पण येणाऱ्या जिल्हा परिषदच्या निवडणुका मध्ये पंचायत समितीच्या निवडणुका मध्ये आणि नगरपालिकेच्या निवडणुका मध्ये निश्चितच घड्या हे चिन्ह त्या ठिकाणी आपल्याला आपल्याला त्या दिशेने वाटचाल करायची आता काल परवाच ग्रामपंचायती सुद्धा आरक्षण पडले आपल्या कर्जत तालुक्यात पंचावन्न ग्रामपंचायती आहेत चुकत नसायच्या कल्हापूर तालुक्यामध्ये बेचाळीस ग्रामपंचायती त्या ठिकाणी सुरुवातीला म्हणजे आमच्याकडे पण तेच झालं करणार काही ग्रामपंचायतीचा टर्म संपून जवळपास साठ महिने झालेत वर्ष झालेत तरी निवडणुका आरक्षणामुळे झालेल्या नव्हत्या परवाच्या दिवशी काही ठिकाणी कळत न कळत अन्याय झाल्याची भूमिका काही ठिकाणी आहे जिथे ओपन होत तिथे आरक्षित जागा पडली कि मग आपल्याला असं वाटतं आपल्याला अन्याय झाला मात्र जिथे आरक्षण होतं तिथं ओपन झालं ते थोडेसे चुकावलेलं आपल्याला बाबूजी पाहायला मिळतात पण या बाबतीत निश्चितच कार्यकर्त्याच्या ओळखल्या त्याच्या संदर्भात सुद्धा ज्या ठिकाणी या बाबतीतली उचित दखल घ्यायला लावायची त्या ठिकाणी सुधाभाऊनी कार्यकर्त्यांसाठी त्या ठिकाणी आपला वेळ आणि इतर गोष्टी सुद्धा खर्च करून हायकोर्टामध्ये रिपिटिशन दाखल केलेली आहे आणि निश्चितच दिलासा हा फक्त सुद्धा एका तालुक्यापुरता पुरता नाही ता राज्यात जिथे जिथे अन्याय झालाय त्याला तो फायदा त्या ठिकाणी होणार आहे तर मागे सुद्धा ज्या वेळेस महाआघाडीचं सरकार नंतर महायुतीचं सरकार सर, आलं सर, स्थगिती मिळालेली होती त्यावेळेस त्या हायकोर्टामध्ये आपण तुमचं पिटिशन घेऊन गेलो आणि त्याच्या बळावरच आपली महावेळेची जी स्थगिती आपल्या सगळ्या आम्ही आली होती स्थगिती उठण्याचं तुमच्याच एम असतील किंवा इतर पंचवीस पंधराच्या असतील तीस चौपनच्या असतील बजेटच्या ज्या कामांना समिती त्या कालखंडामध्ये मिळाली होती तुम्ही पुढाकार तत्कर साहेबांच्या नेतृत्वाकडे घेतात म्हणूनच त्यावेळेस आपल्याला त्या ठिकाणी यश निश्चित झालं त्यामुळे तो आपला प्रयत्न सुरू राहील मात्र कार्यकर्त्यांनी सुद्धा आपापल्या भागामध्ये थोडस जातीने लक्ष देत आपल्या असलेल्या नागरिकांशी सातत्यपूर्णाने संवाद साधत आपण सुद्धा जनसंपर्क अधिकचा वाढवला पाहिजे मी आज या निमित्ताने आपल्याला विनंती करेन मग अशी सुद्धा सांगितलं आणि आमच्या सन्मान्य संतोष रावांनी सुद्धा सांगितलं की भाई थोडस लवकर यायला पाहिजे लवकर यायला पाहिजे होतं तर आम्ही तसं इथंच होतो आम्ही काही कुठे गेलेलो नव्हतो पण माझी इथल्या ता दोन्ही तालुका अध्यक्षांना आणि पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना विनंती की आता थोडस आपण सुद्धा फक्त सुधाभाव आहे म्हणून सुधाभो सगळं बघावं असं न करता आपण सुद्धा काळाकाळात जाऊन प्रत्येक पंचायतीमध्ये जाऊन कार्यकर्त्यांच्या बैठका घ्यायला आपली जबाबदारी होती भूत कमिटीची कामं आपली आधी चांगली झालेली होती त्याचा फायदा निश्चितच आपल्याला निवडणुकीच्या दरम्यान झाला असेल पण ते अधिक प्रभावपणे काम करायचं असेल तर मात्र पुढच्या महिन्या दीड महिन्यामध्ये आपल्याला ती सुद्धा पुनर्रचना जी करावी लागेल ती करावीच लागेल जे काम करत आहेत जी नाम धरे काळ घेऊन खिशात घेऊन फिरणार आहेत मी असं कुठे म्हणजे आहे असं मी म्हणत नाही पण सुद्धा हो कळत न कळत एखादं पद मिळाल्यानंतर पद मिळेपर्यंत जेवढे आपण धडपड करत असतो पण मिळाल्यानंतर दुर्दैवरित्या ती मानसिकताच असते किंवा ते माणसाचं एकंदरीत स्वभावाचाच भाग आहे आल्यानंतर आपण थोडस सुस्ता होतो त्यामुळे आपण सगळ्याच प्रमुख कार्यकर्त्यांनी नेते म्हणणे माझी विनंती नाही की आपण गाव दौरा त्या ठिकाणी सुरू करावा सुधा महोत्सव तर गाव दौरा होतच असतो पण आपण सुद्धा कार्यकर्त्यांनी सुद्धा विभागभर वाटून घेतलं तर मला वाटतं दर दिवशी प्रवेश होऊ शकतील अशी ताकद तुमच्या सर्व कार्यकर्त्यांमध्ये एकनाथराव आहे त्यामुळे त्यांच्यावर त्यांना थोडस आपला निधी आणण्याकरता साहेबांकडे भेटण्याकरता दादांकडे जाण्याकरता थोडीशी मोके त्यांना सुद्धा थोडीशी आपण देऊ आणि आपण खालच्या कार्यकर्त्यांनी आपलं नेटवर्क आपलं पक्षाचं जाळ अधिक भक्कमपणाने विनया करता थोडेसे कष्ट त्या ठिकाणी घ्यावे अशीच विनंती मी कार्यकर्त्यांना करतो आज असा तुमच्या मताने सत्तेत नसताना सुद्धा इतका प्रवाह आहे आता सुद्धा हो सत्तेत आहेत असं मानून जर आपण लोकांपर्यंत गेलो तर मला वाटतं अधिक लोक आपल्याकडे आकर्षित त्या ठिकाणी होऊ शकतील एक कळत ह्या मतदारसंघामध्ये भरून काढण्याचं कामच्या माध्यमातून हेतृत्वाखाली त्या ठिकाणी होत आहे तर आधीचं बळ आपल्या सर्व कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी देणं हे तितकंच गरजेचं पदाधिकाऱ्यांमध्ये सुद्धा महिलांची रिंग असेल युवकांची त्या ठिकाणी असेल विद्यार्थी संघटनेची असेल अल्पसंख्यकांची असेल आमची सामाजिक सेलची असेल वेगवेगळे जे काही सेल आज पक्षाचे आहे कामगार संघटना असेल या सगळ्यांनी सुद्धा आपल्या भागात एखादी निवडी राहिलेल्या असेल आपली एखादे कार्यकारणी राहिलेली असेल ती सुद्धा कार्यकारणी करून घेण्याची जबाबदारी त्या त्या भागातील ज्यांच्यावर जबाबदारी दिलेली आहे त्या त्या अध्यक्षांनी सुद्धा पार पाडणे हे तितकंच गरजेचं आहे तर सुधाभाऊ म्हटलं सुधाबाऊच सगळे करेल असं नाही तर आपण सुद्धा काही जबाबदाऱ्या घेतल्या आहेत त्या सुद्धा जबाबदारीचं भान मनामध्ये ठेवत हो। आपण सुद्धा पक्ष संघटनेसाठी वेळ त्या ठिकाणी दिला पाहिजे एवढीच अपेक्षा मी माझ्या कार्यकर्त्यांकडून नेते मंडळींकडून या ठिकाणी करतो आपण ज्याचा उल्लेख मगाशी केला सुद्धा आपण वेगवेगळे उपक्रम घेतच असतात पुढच्या कालखंडामध्ये सुद्धा आपण दाखले वाटपाचा असेल तर कार्यक्रम घेण्याचं मगाशी मी आताच कोणाशी आपल्या सहकार्याच्या मुखातून ऐकलं तर सातत्यपूर्णाने आपले कार्यक्रम सुरूच आहे असे वेगवेगळे उपक्रम घेऊन पक्ष सुरू ठेवण्याचं किंवा टिकवण्याचं काम आपल्या ह्या तालुक्यामध्ये विशेष करून होतंय मला सांगायचा आणि अभिमान वाटतो की जेवढं काम आज आमच्या श्रीवर्धन मतदारसंघामध्ये होत नाही त्याच्यापेक्षा अधिकचं पक्षाचं काम हे कर्ज थारापूर मतदारसंघामध्ये होत म्हणजे इकडे सुद्धा बघतो आणि इकडे सुद्धा बघतो मला त्याच्यात परत निश्चितच जाणवतोय त्यामुळे आपलं काम चांगलंच चालू आहे पण अधिक चांगलं कशा पद्धतीने होईल याच्यासाठी आपण सर्वांनी मिळून प्रयत्न करावे आज दोन ग्रामपंचायतीचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश होतोय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश होत असताना पुढच्या कालखंडामध्ये विकास कामांच्या माध्यमातून आपल्याला सुद्धा कशा पद्धतीने न्याय देता येईल तो प्रयत्न निश्चितच आम्ही सर्व मंडळी करू एवढंच अभिवचन प्रवेश करता नेते मंडळींना प्रवेश करताना या कार्यक्रमाच्या निमित्ताने देतो सुधाभ गेल्याच आठवड्यामध्ये काही विकास कामांची यादी मी भाऊंकडून मागून घेतली होती साहेबांकडे आदरणीय उपमुख्यमंत्री अजित दरांकडे आपण सातत्यपूर्ण करतोय आणि त्या संदर्भात सुद्धा निश्चितच आपल्यापर्यंत विकास कामं सुद्धा कुठे आपण कमी नाही हे आपण दाखवून देण्याचा प्रयत्न करू शंभर टक्के नाही पण काही अंशी तरी आपल्याला निश्चित दिलासा देण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून केलं जाईल एवढंच नम्रतापूर्वक सांगतो जाता जाताही तुम्हाला बसवायचे त्याच्यामुळे टक्कर साहेब असतील सुधाभाऊ असतील यांचं नाटक हे सर्वस्कृत आहे जेवढं प्रेम मला दिलंय आदित्य दिलंय तेवढंच प्रेम टक्करे साहेबांचं सुधाभाव पण आहे माझ्या वाट्याला जे पहिलं मी सुधाभाव पण आपण पुढच्या कालखंडामध्ये आपण काम असंच करत राहू आणि निश्चितच आणि शेवटी काम करत असताना लोकांची जनसेवा करत असताना अपेक्षा असते आणि कार्यकर्त्यांची सुद्धा अपेक्षा रास्त आहे आपल्या नेत्याला यथोचित मान सन्मान त्या ठिकाणी मिळावा आणि त्याकरता मी सुद्धा साहेबांशी माझी चर्चा झाली आपण आज सर्व समोर काही सगळ्याच गोष्टी काय उलगडा करता येत नसतो पण त्या संदर्भात योग्य वेळेला योग्य निर्णय सुद्धा भाऊंच्या बाबतीत निश्चितच घेतला जाईल असा शब्द आपल्याला त्या ठिकाणी मी देतो करता सत्कारे साहेबांच्या समयात मला रोयाला सुद्धा काही कार्यक्रम होते काहीच्या समयात काही कार्यक्रम होते मला सहा वाजता तिकडे पोहोचायचं होतं सुद्धा भाऊना सांगितलं की चार ते पाच तासाभरात मी सोडतो इतकं कार्यकर्त्यांचं सुद्धा भाऊ तुमच्यावर असलेलं प्रेम त्यामुळे त्या प्रेमा खात्री तुमचा आमच्यावर असलेला प्रेम त्याच्यामुळे थांबले हे क्रमांप्राप्तच आहे थोडस फोन येतो सांगितलं कार्यक्रम साहेबांनी सांगितलं की आपण नंतर उशिरा त्या ठिकाणी भेट लग्नाचं चालू आहे क्रिकेट आपल्याला काय नवीन नाही पण त्याचबरोबर विकास कामांची सुद्धा काही भूमिपूजनाचा कार्यक्रम त्या ठिकाणी होता त्यामुळे साहेब त्या ठिकाणी आज मुंबई मुंबईवरन लातूर लातूरवर पुण्या पुण्यात काही कार्यक्रम केले पुण्यातनं साहेब श्रीवर्धनला गेले शेतकरी कामगार पक्षाचे चिटणी संतोष पाटील यांची दोन मुलं दुर्दैवी त्या ता तालुक्यामध्ये समुद्र आहे ते बचाव करताना त्यांचा मृत्यू झाला त्यांच्या घरी सांत्वनाला गेला तिथं आता रोहायला आलं रोहा करून परत कार्यक्रम आटूच साहेब मांडगाव जाणार आणि रात्री उशिरा त्या ठिकाणी येणार ते इतकं काम करतात म्हटलं आम्हाला तर थोडस तरी करणं क्रम प्राप्तच आहे पण सुद्धा तुम्ही सुद्धा असंच काम करत राहा निश्चितच तुमच्या कामाला यश हे आहेच आणि आमच्या सर्वांचीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्वच नेते मंडळींची सुद्धा ताकद ही तुमच्या पाठीमागे तितकीच आहे याबाबतीत कोणाच्या मनात शंका ता असतात काही कारण नाही पुढच्या कालखंडामध्ये सुद्धा ज्या ज्या वेळेस आपण त्या त्यावेळेस मी असेल अधिताही असेल सर नेहमीच आपल्या सर्वांच्या संपर्कात त्या ठिकाणी असतात पण आपण सुद्धा आम्हाला जेव्हा काही बोलवाल निश्चितच आम्ही आपल्या सेवेशी तत्पर आहोत एवढंच नम्रतापूर्वक आपल्याला सांगतो पुनशा आपल्या सर्वच आलेल्या पक्ष मध्ये प्रवेश करणाऱ्यांना राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आपलं स्वागत करतो आणि पुनशा पुढच्या आठ पंधरा दिवसात आपण सर्व म्हणते पक्षप्रवेशासाठी या ठिकाणी पुन्हा आम्हाला बोलवाल अशीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करून तुर्तास थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र